श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये पितृदोष आहे किंवा नाही हे कसे ओळखावे. थोडक्यात काय की पितृदोषाची लक्षणं नेमकी काय असतात आणि पितृदोष जर असेल तर त्याच्या मुक्तीसाठी आपण काय काय उपाय केले पाहिजे. उपाय अगदी छोटे आहे, ओळखणंसुद्धा सोपं आहे, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत उपयुक्त असतो. तर त्याच्यामुळे आपण ह्या पितृपक्षामध्ये जर हे उपाय केले तर नक्कीच त्यांचा खूप फायदा होत असतो. शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने आपले कुटुंब आणि घराची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम सात पिढ्यांना भोगावे लागतात. जाणून घेऊयात पितृदोष कसा ओळखावा. जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याच्या अकाली मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबियात कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावांपासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपायसुद्धा करावे लागतात. पितृदोष कसा ओळखावा? तर कुटुंबामध्ये पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणं, कौटुंबिक कलह होणं, मुलांशी संबंधित समस्या निर्माण होणं, लग्नात अडथळे येणं, सतत आजारपण येणं इत्यादी पितृदोषाची लक्ष लक्षणे असतात. पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये संततीचं सुख मिळत नाही असे आढळून आले तरी अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असतं. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर ते लगेचच मरण पावतं. नोकरी व्यवसायामध्ये कष्ट करूनही नेहमी नुकसानच होत असतं. कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा ऐक्याच्या ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबात शांतीचा अभाव असतो. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात. उपचार करूनही ते कधी बरे होत नाही. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह शक्य होत नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळं होणं अशा गोष्टी घडत असतात. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याच्या स्वतःच्या लोकांकडून विश्वासघातसुद्धा होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरत असतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यामध्ये अडथळे हे येतच राहतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्याच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्राससुद्धा होतो. हा पितृदोष नक्की होतो कशामुळे? तर बघा, आपल्या पितरांचे म्हणजे मरण पावलेल्या पूर्वजांचे योग्य अंत्यविधी तसेच आपण श्राद्ध जर केले नाही तर पितृदोष होतो. पूर्वजांना विसरणं किंवा त्यांचा अपमान करणं किंवा धर्माविरुद्ध वागणं याच्यामुळे सुद्धा पितृदोष निर्माण होतो. त्याचबरोबर पिंपळ असेल, कडुलिंब असेल किंवा मग वडाचे झाड असेल तर ते तोडणं, साप मारणे किंवा मग कोणाकडून तरी ह्या गोष्टी करून घेणं याच्यामुळे सुद्धा पितृदोष होत असतो. पितृदोषापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर ती कशी मिळवता येऊ शकते, त्याच्यावरती नक्की उपाय काय? तर सर्वात पहिली गोष्ट, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षामध्ये किंवा मग सा सर्व पितृ अमावस्याला आपण तर्पण करावं आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावं. जमेल तेवढे दान आपण करत राहायचे आहे पितृपक्षामध्ये. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावायचा, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा. पितरांची आठवण काढायची, पूर्वजांची आठवण काढायची, त्यांना प्रार्थना करायची की आपल्या घरातील पितृदोष जे आहेत ते दूर व्हावेत म्हणून. त्याच्यामुळे आपले पित्र जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी असेल, चतुर्दशी असेल किंवा मग अमावस्या असेल तर या तिथींना आपण त्रिपिंडी श्राद्ध करू शकतो. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर आता सोने, चांदी या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दान करू शकत नाही, पण नक्कीच काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दान करायला हव्यात. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी आपण जर पिंपळाचं झाड लावलं आणि त्याची जर काळजी घेतली तर नक्कीच आपले पितृदोष जे आहेत ते दूर होतात. आणि पितृ पितृपक्ष जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत जी व्यक्ती श्रीमद भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायाचं रोज पठण करेल तर त्या पठणामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील पितृदोष दूर होत असतात. आता खरा तर म्हणजे सातवा अध्याय जो आहे त्याचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग आणि हा जो अध्याय आहे तर हा पितृमुक्तीसाठी मानला जातो. पितृमुक्ती आणि मोक्षाबद्दल हा अध्याय वाचला जातो. याच्यामध्ये तीच महती आहे आणि म्हणून आपण हा भगवद्गीतेतला सातवा अध्याय जो आहे तो रोज पठण करायचा आहे. बघा, पंधरा दिवस पितृपक्ष असतो, यातले काहीच दिवस शिल्लक आहे. शक्य झालं नाही तर तुम्ही हा अध्याय ऐकला तरी चालेल. महाभारत सुरू होण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचं ज्ञान दिलं होतं. त्याच्यामध्ये सातवा अध्याय जो आहे तो पितृमुक्ती आणि मोक्षाशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्राच्या अनुसार पितृपक्षामध्ये जर तुम्ही भगवद्गीतेचा सातवा अध्याय वाचला तर तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि तुम्ही सर्व पितृदोषापासून मुक्त होतात. त्याच्यामुळे ही संधी अजिबात घालू नका. या अध्यायाचं पठण जे आहे ते या पक्षामध्ये तुम्ही जेवढं जास्त कराल किंवा जेवढा जास्त प्रयत्न कराल हे वाचण्याचा, ऐकण्याचा, तेवढं जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाकडून पण हे वाचून घेऊ शकता, पण शक्यतो आपल्या घरामध्ये आपणच हा भगवद्गीतेतला सातवा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. याच्यामुळे आपल्याला खूप चांगले फायदे होणार आहे. आपले पित्र जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत आणि आपला पितृपक्षामध्ये जे काही आपण उपाय करत आहोत ते सुद्धा नक्की सक्सेसफुल ठरतील आणि याच्या फायद्याने तुम्हाला तुमचे पितृदोष जे आहे त्यापासून मुक्ती मिळू शकते. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच करा. पितृपक्षामध्ये कावळ्याला पितरांच्या तृप्तीसाठी आणि शांतीसाठी पिंडदानसुद्धा केलं जातं. या पंधरा दिवसांचं धार्मिक महत्त्व आहे. एरवी कोणाकडूनही ज्याची आठवण होत नाही, ज्या कावळ्याला अंगणात कावकाव करताच आपण लोक हाकलून लावतो, त्या कावळ्याला पितृपक्षामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. कावळ्याची कावकाव ऐकून अनेकांनी जरी त्याला अंगणातून हाकलून लावलं असलं तरी कावळ्याची चपळता, सूक्ष्मदृष्टी आणि सावधानपणा लक्षात घेऊन यमराजांनी त्याला आपले दूत बनवले होते. म्हणून पितृपक्षामध्ये घरोघरी कावळ्यालाच बोलवलं जातं. कावळ्याला दिसलेले अन्न यमराजांपर्यंत पोहोचून पितरांना ते पोहोचतं अशी एक श्रद्धा आहे आणि त्यामुळे पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये कावळ्याला मान असतो आणि म्हणूनच आपण या पंधरवाड्यामध्ये कावळ्याचा अपमान करू नका. उलट जेवढे कावळे तुमच्याकडे येतील तर त्यांना नक्कीच तुम्ही काहीतरी घास जो आहे तो नक्की भरवा, त्यांच्यासाठी खाण्यासाठी काहीतरी गोष्टी ठेव गोष्टी नक्की ठेवा. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची तिथी असते त्या दिवशी नक्कीच घास जो आहे तो कावळ्यांनाच दाखवतो, पण इतर दिवसांमध्ये सुद्धा किंवा इतर दिवशीसुद्धा तुम्ही कावळ्यांना योग्य तो मान द्या. पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवण्याचे मन दुष्ट असेल तर कावळा पिंडाकडे बघतसुद्धा नाही, एवढा तो एकनिष्ठ आहे. जेव्हा व्यक्ती त्याची चूक मान्य करून पितरांच्या इच्छांच्या पूर्तीची हमी देतो तेव्हाच कावळा पिंडाला शिवतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्याच्यामुळे या प या पितृपक्षामध्ये कावळ्याचा चुकूनही अपमान करू नका. इवन कोणत्याच प्राण्यांचा किंवा मनुष्याचा सुद्धा अपमान करू नका, कारण हा पितृपक्ष जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर कोणाचा अपमान कराल तर त्याचं वाईट पाप आपल्यावरतीच येतं आणि पितृदोषसुद्धा आपले वाढत जातात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, आवाज पहिल्यांदाच ऐकला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.